दर्शको नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळची स्थिती. उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग आता बंद करण्यात आलेला आहे. केवळ वीज निर्मितीकरता म्हणून सोळाशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. याचबरोबर मुख्य कालव्यामध्ये चौदाशे क्युसेक, भीमा सीना जोड कालव्यात चारशे, दहिगाव योजनेकरता ऐंशी आणि सीना माढा योजनेकरता एकशे ऐंशी क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. उजनी धरणातून आज दुपारी म्हणजे सोमवारी दुपारी एक वाजल्यापासून भीमा नदीत पाणी सोडणं पूर्णतः बंद करण्यात आलेलं आहे. दौंडची आवक कमी होऊन पाच हजार आठशे त्र्याऐंशी क्युसेक झाली आहे, कारण भीमा खोरे, घाटमाथा आणि उजनीच्या पर्जन्य क्षेत्रामध्ये पूर्णतः पाऊस आता थांबलेला आहे. या पावसाळा हंगामात उजनी धरणावर एकूण दोनशे पंधरा मिलीमीटर पावसाची नोंद आहे. उजनी धरण सत्त्याण्णव पॉईंट सत्तावन्न टक्के उपयुक्त पाणी पातळीमध्ये भरलेलं आहे. दरम्यान धरणामधला एकूण पाणीसाठा हा एकशे पंधरा पॉईंट त्र्याण्णव टी एम सीचा आहे. यातलं उपयुक्त पाणी हे बावन्न पॉईंट सत्तावीस टी एम सी इतकं आहे.